तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता 19 नोव्हेंबरला 11 वाजता PM किसानचे 2000 आणि अतिवृष्टीचे 35,000 असे मिळून 37,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये. आता 19 नोव्हेंबरला जे की बुधवारला म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान व अतिवृष्टीचे पैसे कोणत्या जिल्ह्यात इथं जमा होणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता लाभार्थ्यांची यादी तर आलेली आहे, यादीमध्ये नाव आहे की नाही लगेच चेक करा. तर PM किसानचे 2 आणि अतिवृष्टीचे 35,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. PM किसानचा 21वा हप्ता म्हणजे 2000 रुपये जे की या महिन्याचे नोव्हेंबरमध्ये जमा 19 नोव्हेंबरला जमा होणार आहे, जे की आधार लिंक बँक खात्यामध्ये ज्या बँक पासबुकचं तुमचं आधार लिंक आहे तर अशांमध्ये. त्यानंतर 19 नोव्हेंबरचे जे काही अपडेट आहे, त्यानंतर PM किसानसोबतच जे की इथं अतिवृष्टीचे देखील पैसे जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 35,000 रुपये इथं जमा होणार आहे. तर असे मिळून टोटल तुम्हाला 37,000 रुपयाची जे काही अमाऊंट आहे ते तुमच्या खात्यात जमा होईल. तर आता PM किसानचा हप्ता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार ते आपण जिल्हे चेक करून घेऊ. त्यानंतर अतिवृष्टी भरपाईचं पाहणार आहे. पहिला जो आहे त्यामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक. तर आता ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही पैसे इथं जमा केले जाणार आहे. त्यानंतर आपलं जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद. तर आता जे की PM किसानची लाभार्थ्यांची यादी इथं जाहीर झालेली आहे, त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुमच्या खात्यामध्ये PM किसानचे 2000 रुपये 19 नोव्हेंबरला जे की DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर आता 19 नोव्हेंबरपासून अतिवृष्टीचे देखील पैसे वाटप इथं सुरू झालेले आहे, ते आपण इथं पाहणारच आहे. तर आता सर्वप्रथम जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, त्यानंतर इथे हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम. तर आता ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेला आहे तर अशा शेतकऱ्यांना आता भरपाई त्याचप्रमाणे पीक विमा इथं मिळणार आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम अधिक मिळालेली नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा. तर आतापर्यंत आपण परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि अमरावती इथं बघितलेलं आहे, जे की PM किसान संदर्भात आहे. त्यानंतर येतं आपलं यवतमाळ, वर्धा, 25 नंबरला नागपूर, 26 नंबरला भंडारा, 27 नंबरला गोंदिया, 28 नंबरला गडचिरोली, 29 नंबरला चंद्रपूर, 30 नंबरला रत्नागिरी, 31 नंबरला सिंधुदुर्ग, 32 नंबरला ठाणे. तर आता यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, रायगड, पालघर. तर यामध्ये जे काही 34 जिल्ह्यांचा समावेश आहे, जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचा हप्ता इथं बुधवार म्हणजे 19 तारखेपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे, जे की ठीक 11 वाजल्यापासून. त्यानंतर आता 19 नोव्हेंबरची पुन्हा एक अपडेट आलेली आहे, जे की अतिवृष्टी भरपाईबद्दल आहे. तर ते देखील वाटप, तर त्यामध्ये नंदुरबारमध्ये 25 ते 30 हजार रुपये अंदाजे जे काही रक्कम आहे ते जमा होण्यास सुरुवात होणार आहे, जे की नोव्हेंबरपासून, 19 नोव्हेंबरपासून. त्यानंतर धुळेमध्ये सुद्धा 20 ते 30 हजार रुपये ते जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, ज्या जिल्ह्यांमधील पंचनामे झालेले आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत, तर वाटप इथं सुरू. तर नाशिक मध्ये ज्या 15 ते 30 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर जळगावमध्ये सुद्धा 10 ते 25 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. छत्रपती संभाजीनगर तर त्यामध्ये 20 ते 35 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. जालन्यामध्ये सुद्धा 15 ते 30 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. तर आता हे ज्या जिल्ह्यांमधील पंचनामे झालेले आहेत ते 19 नोव्हेंबरपासून जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर परभणी 12 ते 25 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. हिंगोलीमध्ये 10 ते 28 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. बीडमध्ये 15 ते 30 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. लातूरमध्ये 12 ते 25 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. तर ह्याची जी काही भरपाई आहे ते हेक्टरीप्रमाणे इथं शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर बरेच जिल्ह्यांमध्ये 10,000 रुपये प्रति हेक्टरी म्हणजे 3 हेक्टर जर असेल तर 30,000ची जी काही मर्यादा, 3 हेक्टरची मर्यादा आहे, तर 30,000 रुपये थेट तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. त्यानंतर उस्मानाबाद 15 ते 30 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. सोलापूरमध्ये 10 ते 20 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. पुण्यामध्ये 12 ते 25 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. सांगलीमध्ये 10 ते 20 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. सातारामध्ये 12 ते 25 हजार रुपये. तर आता हे जे रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. भरपूर जिल्ह्यांमध्ये कमी अमाऊंट इथं जमा झालेली आहे, म्हणजे कमी प्रमाणामध्ये पैसे इथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर 10 ते 20 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात, जे की कोल्हापूरमध्ये आहे. त्यानंतर रत्नागिरीमध्ये सुद्धा 10 ते 18 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा 10 ते 18 हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. अहमदनगरमध्ये 15 ते 30 हजार रुपये. तर आता ज्याचं सर्वात जास्त नुकसान असेल, ज्याचे पंचनामामध्ये जास्ती प्रमाणामध्ये नुकसान टाकलेलं असेल, तर अशा शेतकऱ्यांना भरपाई जास्ती प्रमाणामध्ये इथं मिळणार आहे. तर आतापर्यंत जे काही आपण यामध्ये जिल्हे बघितलेले आहे, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहमदनगर.
त्यानंतर आज 19 नोव्हेंबरला अतिवृष्टीचे पैसे मोठ्या जे काही अपडेट इथं आली समोर आलेली आहेत. तर महाराष्ट्रातील तब्बल 19 जिल्ह्यांमध्ये जे काही अतिवृष्टीचे पैसे धुळे असेल, नंदुरबार, नाशिक, तर या गावातील व या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 10 ते 35,000 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये तुमचा जिल्हा व तुमच्या जिल्ह्यात भरपाईची रक्कम मिळाली नसेल तर तुम्ही तक्रार करून कशा पद्धतीने भरपाईची रक्कम मिळवू शकता. तर PM किसान आणि अतिवृष्टीचे पैसे हे थेट लाभार्थ्यांच्या DBT खात्यामध्ये इथं जमा केले जाणार आहे. तर अशाच अपडेटसाठी व तुम्हाला याचे पैसे मिळाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.